पैसे काढताना.
लाडक्या बहिणींना आज हप्ता मिळेल की उद्या हप्ता मिळेल याच प्रतीक्षेमध्ये लाडक्या बहिणी पाहायला मिळत होत्या. मात्र राज्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर राज्य सरकारने संपवलेली असून आता एक नव्हे तर दोन मोठे निर्णय घेतलेले आहेत. आता लाडक्या बहिणींना एक महिन्याचे नाही तर 2 महिन्याचे पैसे हे आता मिळणार असून लाडक्या बहिणी चांगल्याच खुश झालेल्या आहेत, कारण की असा सरकार निर्णय घेईल म्हणून वाटत देखील नव्हतं. मात्र सरकारने अचानकपणे चांगला निर्णय घेतलेला आहे. आता लाडक्या बहिणींना 2 हप्ते 100% जाहीर झालेले आहेत. 16 जिल्हे 9 बँकात वाटपास मंजुरी देखील आता सरकारने दिलेली आहे. कोणते 16 जिल्हे आहेत, कोणत्या 9 बँक आहेत त्या ठिकाणी वाटप होणार आहे, त्यांची यादी आलेली आहे, नावे देखील आलेली आहेत. मी तुम्हाला त्या जिल्ह्यांची बँकांची नावे वाचून दाखवणार आहे. जर तुम्ही या जिल्ह्यात असाल व या बँकेमध्ये तुमचे खाते असेल तर तुमच्यासाठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. मात्र आता त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला इतर जास्त व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, सर्व माहिती समजून जाईल. व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला की हप्ता कधी मिळणार, आपण रिप्लाय नक्की करू. तर इकडे बघा, आता महत्त्वाचा निर्णय झालेला असून लाडक्या बहिणींना आता 2 हप्ते हे मंजूर करण्यात आलेले आहेत. लाडक्या बहिणींसाठी एकनाथ शिंदे साहेब तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवारजी साहेब यांच्याकडून महत्त्वाचा निर्णय झालेला असून बहिणी खुश झालेल्या आहेत. आता बहिणींना 10वा 11वा हप्ता जेवढे पैसे लागणार होते तेवढे पैसे सरकारपर्यंत जमा झालेले आहेत. म्हणजे आता 2 महिन्याचे पैसे सरकार का देत आहे तुम्हाला सांगतो, कारण आता एप्रिलच्या महिन्यात खूप उशीर झाला, बहिणी देखील नाराज झालेल्या होत्या. त्यामुळे आता बहिणींना एप्रिलच्या हप्त्यासोबत लगेच मे महिन्याच्या हप्त्याची तयारी सरकारने केलेली आहे. त्यामुळे आता बहिणींना हप्ता वाटपास कसलीही उशीर जे आहे ते होणार नाहीये. दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्र आता लाडक्या बहिणींना पाहायला मिळणार असून पहिल्या टप्प्यात 46 लाख महिलांना कोणत्याही क्षणी पैशाचे मेसेज येणार आहे. 46 लाख महिलांच्या बँक खात्यात आता पहिल्या टप्प्यातील पैसे हे जमा केले जातील. यामध्ये 16 जिल्हे तसेच 9 बँक आहेत. आता 16 जिल्ह्यापैकी तुमचा जर जिल्हा एक असेल तर तुमच्या जिल्ह्यासाठी देखील खुशखबर आहे. आता त्या 16 जिल्ह्याची नावे वाचून दाखवणार आहे, त्याकरिता व्हिडिओ आता फक्त शेवटपर्यंत बघत चला. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्हाला नक्की सांगायचाच आहे, कारण तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी मिळणार ते आपण अपडेट देऊयात. तर इकडे बघू शकता, आता काळजी करू नका, 3 दिवस वाटप राहणार असून ज्यांना पैसे मिळणार नाहीत त्यांना देखील मिळून जातील. पैसे 100% येणार आहेत, पण काही बहिणींना एप्रिल हप्ता 500 रुपये सरकार देणार आहे. फक्त छोट्याशा चुकीमुळे आता हप्ता जे आहे ती 500 रुपये काही बहिणींना सरकार देत आहे. घाई गडबड करू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुमचा देखील हप्ता कट होऊन 500 रुपयेच मिळू शकतात. होय, हा निर्णय सरकारने घेतलेला आहे. सरकारने याची अंमलबजावणी देखील केलेली आहे. आता तुम्हाला वाटत असेल आम्हाला आतापर्यंत सर्व काही हप्ते 1500 रुपये मिळाले, हा पण हप्ता 1500 मिळेल. नाही, आता तुम्हाला लवकर छोटंसं काम करायचं आहे, अन्यथा तुम्हाला देखील 500 रुपयेच मिळतील. जर 500 रुपये मिळाले तरी मग तुम्ही पुढं कोणतंही काम करा, मग तुम्हाला जास्त रक्कम मिळणार नाही. त्याकरिता आधीच हे काम लवकर करून घ्या, हप्ता येण्याच्या आधी लवकर काम करा. आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, काय काम करायचं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. कारण आता छोट्याशा चुकीमुळे आता 500 रुपये हप्ता सरकार देणार असल्याची माहिती मिळत आहे. तसेच इकडे बघा, आता सरकारने नवीन निर्णय जारी केलेला आहे. आता सरकारने नवीन निर्णय जारी केलेला असून पण काही बहिणींना तर एप्रिलचा हप्ता 3000 रुपये सरकार जास्त देणार आहे. होय, तुम्हाला वाटत असेल एवढा जास्त का, पण सरकारने निर्णय जाहीर केला असून लाडक्या बहिणींना 3000 रुपये एप्रिलचा हप्ता देण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्हाला जर मिळवायचा असेल तर हे काम नक्की करा. कोणतं काम करायचं आहे ते पुढे सविस्तर सांगितलं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. हे जर काम तुम्ही केलं तर आता तुम्हाला 3000 रुपये मिळतील. मात्र जर हे काम केलं नाही तर 500 रुपयाचा हप्ता तर मिळणार तुम्हाला जे आहे ते मिळणार आहे. कारण आता काही चुकीमुळे 500 रुपये सरकार देत आहे. जर शेतकऱ्यांसाठी जसे निर्णय घेतला तसा लाडक्या बहिणीसाठी निर्णय घेतलेला आहे. आता एक छोटंसं काम करा, त्यानंतर तुम्हाला 500 रुपयाचा हप्ता तर मिळणारच नाही, मात्र जास्त रक्कम ही 3000 रुपयांची मिळून जाईल. 3000 रुपये 100% येऊन जातील. अक्षय तृतीयेमुळे सरकार आता एप्रिल महिन्याच्या हप्त्यात चांगली वाढ करून लाडक्या बहिणींना पैसे देण्याचा निर्णय देखील करण्याचा अंदाज आहे. त्यामुळे तुमच्यासाठी खुशखबर आहे. आता इकडे बघू शकता, 16 जिल्हे व 9 बँका आता या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. आता 16 जिल्ह्याची नावे आता मी तुम्हाला सांगत आहे. जिल्ह्याची लिस्ट सादर झालेली आहे. 16 जिल्हे असून या ठिकाणी हप्ता आता पहिल्या टप्प्यात सर्वात आधी वाटप होणार आहे. जिल्ह्यांची नावे आली आहेत व ज्या बँकात वाटप होणार आहे त्या बँकांची नावे आलेली आहेत. ज्या बँकात पैसे जमा होणार आहेत त्या बँकांची नावे आलेली असून ती तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर चला आता आपण यादी पाहूयात, कोणते जिल्हे आहेत, कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे आता जमा होणार आहेत. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा, तुम्हाला देखील कळेल आमच्या जिल्ह्यात पैसे येणार की नाही. आता इकडे बघू शकता, पहिली बँक आहे. आता पहिला जिल्हा व पहिली बँक आपण पाहूयात. पहिली बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. जर तुमचे यामध्ये खाते असेल तर तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जी आहे ती चांगली खुशखबर म्हणजे या बँकेत कोणत्याही क्षणी पैशाचे मेसेज येतील. आता पैशाचे मेसेज आल्यानंतर तुम्हाला आता लगेच काय काम करायचं आहे, तर तुम्हाला अजून एक काम करायचं आहे. त्यानंतर एप्रिल महिन्याचा जसा हप्ता भेटला तसा लगेचच मे महिन्याचे पैसे मिळून जातील. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर हप्ता येत आहे. तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे सांगा. जर या बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर खुशखबर आहे, तुम्ही काळजी करू नका. कोणत्याही क्षणी मेसेज येईल, त्यामध्ये एप्रिल महिन्याचे 1500, मे महिन्याचे देखील 1500. तसेच बहिणींनो, आता जसं आपल्याला हप्त्याची वितरित करण्याची तुम्ही वाट बघत होता तशी वितरित होण्याची आता वाट बघायची गरज नाहीये. आता हप्ता जमा होईल, लक्ष द्या. जर या बँकेमध्ये खाते असेल तर काळजी करूच नका. सर्वात आधी पैसे बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेत देखील सरकार सोडणार आहे. कोणत्याही क्षणी या बँकेमध्ये मेसेज येतील, तुम्हाला पैसे मिळून जातील, काळजी करू नका. आता पुढची बँक बघू शकता, आता दुसऱ्या क्रमांकाचं म्हणजे पोस्टात जर तुमचं खातं असेल तरी खुशखबर आहे. आता पोस्टात खातं आहे का नाही नक्की सांगा. आता पोस्टात जर खातं असेल तर आता या पोस्टाच्या बँकेत देखील कोणत्याही क्षणी पैशाचे मेसेज येतील. लाडकी बहिणींनो हप्ता जमा होईल, लक्ष द्या. जर या बँकेत खाते असेल तर आता तुम्हाला पैसे मिळणार आहेत तुमच्या थेट बँक खात्यात. एप्रिल महिन्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आता ज्या लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे 830 रुपये पाहिजे असतील त्यांना एक छोटंसं काम करावं लागेल. त्यानंतर 830 रुपये गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता तुम्हाला 100% मिळणार आहे. ज्यांना मिळत नव्हता त्यांना देखील सरकार गॅस सिलेंडरचे पैसे देणार आहे. अक्षय तृतीयेचा सण आलेला आहे, त्यामुळे आता तुम्हाला मिळून जाईल. मात्र त्यासाठी एक छोटंसं काम करा. ते कोणतं काम आहे व्हिडिओच्या पुढे सांगितलेलं आहे, ते काम तुम्ही नक्कीच बघा. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, घाई गडबड करून व्हिडिओ कट करू नका, तुमचा मोठा फायदा होणार आहे. तर इकडे बघू शकता आता पुढे जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आता 16 जिल्ह्यात वाटपास मंजुरी दिलेली आहे. अजून बऱ्याच बँकांची यादी देखील आलेली आहे. मात्र त्यापूर्वी आपण जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत त्या पाहूयात. जिल्ह्यांची नावे देखील बघू शकता. थेट रक्कम बँक खात्यात जमा होणार आहे. काहींना पैसे जास्त देखील मिळणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर पहिला जिल्हा हा पात्र ठरलेला असून पहिल्या जिल्ह्याचं नाव आलेलं आहे तो म्हणजे जालना. जर जालना जिल्ह्यातून तुम्ही राहत असाल तर जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिलचा किती 10वा हप्ता हा आता जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. जालना जिल्ह्यातील महिलांना जेवढे पैसे वाटप करायचे होते त्यासाठी जेवढी काय रक्कम लागणार होती ती रक्कम आता सरकारपर्यंत जमा झालेली आहे. म्हणजे आता जेवढे काय पैसे वाटप करायचे होते तेवढे पैसे आता सरकारपर्यंत जमा झालेले आहेत. जालना जिल्ह्यात डीबीटीची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. ती प्रक्रिया पूर्ण होताच डीबीटीच्या माध्यमातून कोणत्याही क्षणी मेसेज येतील. त्या मेसेजमध्ये आता एक खुशखबर आहे तुम्हाला सांगतो. इकडे बघा, 830 रुपये देखील मिळणार आहेत गॅस सिलेंडरचे. ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते त्यांना देखील सरकार देणार आहे. त्यासाठी छोटंसं काम करा म्हणून सरकारनं सांगितलेलं आहे. ते घर बसल्या मोबाईलवरती लगेच होऊन जातं. ते तुम्हाला मी काम देखील सांगणार आहे. आता हे 830 रुपये देखील तुम्हाला येतील. त्यासोबत एप्रिलचा 10वा हप्ता, 10व्या हप्त्याचे देखील पैसे आता लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. यामध्ये जालना जिल्ह्याचा पहिला क्रमांक पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यात देखील सर्वात अगोदर हे पैसे आता येणार असून मे महिन्याच्या हप्त्याची देखील सरकारने तयारी केलेली आहे. मे महिन्याचा 11वा हप्ता आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देखील जमा करण्याचा निर्णय आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करण्याचं कारण नाहीये. मोठा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे, जारी केलेला आहे. ही एक खुशखबर तुमच्यासाठी म्हणावं लागेल. आता पुढचा जिल्हा देखील आपण पाहूयात. एक महत्त्वाची बातमी देखील सांगणार आहे. आता पुढचा जिल्हा आहे ते तुम्हाला सांगतो, तो आहे छत्रपती संभाजीनगर. आता तुम्ही जर या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून राहत असाल तर तुमच्यासाठी चांगली आनंदाची बातमी आहे. संभाजीनगर जिल्ह्यासाठी आता खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मिळणार आहे. आता या ठिकाणी एप्रिलचा 10वा हप्ता देखील मिळणार असून एप्रिल महिन्याचा हप्ता मिळताच 11वा हप्ता मे महिन्याचा देखील मिळणार आहे. मात्र एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्यासाठी तुम्हाला चांगलं एक काम करायचं आहे. ते काम केलं तरच मिळणार आहेत, अन्यथा मे महिन्याचे पैसे तुम्हाला उशिराने मिळू शकतात.
मात्र ते काय काम लय मोठं नाहीये, फक्त छोटंसं काम आहे. तुम्हाला जर ते काम फक्त 2 बटणं जर दाबले मोबाईलवरती तर ते काम होऊन जातं. कोणतं आहे आपण पुढे पाहूयात. आता 10वा व 11वा हप्ता देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हे पैसे आता वाटपास मंजुरी दिलेली आहे. जेवढे पैसे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वाटप करायचे होते तेवढे पैसे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी सरकारने जमा करून ठेवलेले आहेत. आता फक्त आदेश येताच DBT प्रक्रिया आता सुरू आहे, ती पूर्ण होताच कोणत्याही क्षणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हप्ता वर्ग केला जाऊ शकतो, हप्त्याची रक्कम येऊन जाऊ शकते. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका, चांगला दिलासा मिळणार आहे. तर पुढे बघू शकता आता महत्त्वाची बातमी म्हणजे 16 जिल्हे व 9 बँका तर आपल्याला पाहायला मिळतच आहेत. या आघाडीवरती बँका पाहायला मिळत आहेत. यामुळे चांगला दिलासा हा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. चांगली खुशखबर ही लाडक्या बहिणींना मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता पुढचे देखील जिल्ह्यांची नावे पाहूयात. मात्र त्यापूर्वी लाडक्या बहिणींना आतापर्यंत कधीच अशी खुशखबर एवढी मोठी मिळाली नसेल, एवढी मोठी खुशखबर सरकारने आजच निर्णय जारी केलेला आहे. होय, आता तुमच्यासाठीच खुशखबर आहे व सर्वच बहिणींना, आता यामध्ये एक बहीण नाही दोन बहिणी कोणी अपात्र ठरणार नाही, काही नाही, सर्व सरसकट सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना सरकारने चांगला दिलासा दिलेला आहे. तर आता इकडे बघू शकता, महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला असून आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. यामधील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे आता लाडक्या बहिणींना 16 जिल्ह्यातून 9 बँकेत पैसे जमा होणार. आता पुढच्या 16 जिल्ह्यांची नावे अजून सांगणार आहे. त्यापूर्वी लाडक्या बहिणींसाठी एक गोड बातमी आलेली असून आता लाडक्या बहिणींसाठी निर्णय सरकारने घेतलेला आहे. लाडक्या बहिणींना वाटत देखील नव्हतं की असा निर्णय होईल, मात्र अक्षय तृतीयेच्या मुहूर्तामुळे 3 गिफ्ट सरकारने आता जाहीर केलेले आहेत. हे गिफ्ट देणारच आहे म्हणून सरकारने सांगितलं आहे. यामधील लाडक्या बहिणींना घरकुलाचे 2 लाख रुपये देखील आता मिळणार आहेत. 2 लाख रुपये देखील घरकुलाचे हे आता लाडक्या बहिणींना मिळणार असून गॅस सिलेंडरचे 830 रुपये व एक साडी ही अक्षय तृतीयेच्या मुहूर्तामुळे लाडक्या बहिणींना मिळणार आहे. होय, साडी वाटपाचे काम वेगवान गतीने सुरू आहे. तुम्हाला साडी मिळेल किंवा साडीचे जे 500-600 रुपये असतील ते तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. जर सरकारला इकडे बघा, सरकारला जर साडी वाटप करण्यात नाही आले तर सरकार काय करेल, एका एका साडीची 600 रुपये जी काय रक्कम असेल ती रक्कम तुम्हाला देऊन टाकेल. म्हणजे 600 रुपये तुमच्या बँक खात्यात येतील. आता हे तुम्हाला साडीचे पैसे घ्यायचेत का नाही, तर तुम्हाला हे साडीचे पैसे जर घ्यायचे असतील तर साडीचे पैसे पाहिजे म्हणून कमेंट करा. जर तुम्ही साडीचे पैसे पाहिजे म्हणून कमेंट केले तर तुम्हाला रिप्लाय देऊन एक काम सांगतो, ते तुम्ही पूर्ण करून घ्या, तुम्हाला साडीचे पैसे मिळून जातील. तर नक्की कमेंट करायचे आहे, तर चला कमेंट लगेच करू शकता. आता हे साडीचे देखील पैसे तुम्हाला मिळून जातील, 600 रुपये देखील येऊन जातील. त्यानंतर दुसरं गिफ्ट काय देणार आहे तर घरकुल देखील आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. मात्र घरकुलाऐवजी लाडक्या बहिणींना थेट 2 लाख रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. हे 2 लाख रुपये आता लाडक्या बहिणींना सरकार देणार आहे. यामध्ये जिल्ह्यांची लिस्ट जाहीर झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार ते देखील तुम्हाला आता मी सांगणार आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता लिस्ट यादी जाहीर झालेली असून आता थेट लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. इकडे बघू शकता, तब्बल 2 लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता येणार आहे. 2 लाख महिलांना चांगला दिलासा आता मिळणार असून आता 2 लाख रुपये हे घरकुलाचे पैसे देखील लाडक्या बहिणींना सरकार देणार आहे. तिसरं गिफ्ट काय आहे तर 830 रुपये. आता 830 रुपये इकडे बघू शकता गॅस सिलेंडरचे पैसे. आता हे कोणत्या जिल्ह्यात येत आहेत तर यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिव जिल्हा आहे. म्हणजे राज्यातील सर्व बहिणींना गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील. त्यासाठी काय काम करायचं आहे आता तुम्हाला सांगत आहे. इकडे बघा, पहिलं काम तुम्ही एक नक्की करून ठेवा. पहिलं काम म्हणजे जो गॅस सिलेंडर जर पुरुषाच्या नावावरती असेल तर तो तुम्हाला पुरुषाच्या नावावरती ठेवायचा नाही. होय, तो तुम्हाला गॅस सिलेंडर महिलेच्या नावावरती तात्काळ जे आहे ती करायचा आहे. जर तुम्ही तो गॅस सिलेंडर जर महिलेच्या नावावरती केला तर काळजी करू नका. आता इतर काम तुम्ही शहर भागात जाऊन जे आहे ती तशा प्रकारचे सेवा केंद्र असतात त्या ठिकाणी सर्व काही फॉर्म तुम्हाला भरून वगैरे दिला जाईल. त्यानंतर तुम्ही जसे पात्र ठराल लगेच तुम्हाला 830 रुपये वर्षातून एकदा नाही तर तीनदा हे तुम्हाला जमा केले जाणार आहेत. म्हणजे 3 गॅस सिलेंडरच्या टाक्या तुम्हाला मिळणार आहेत. 3 गॅस सिलेंडरचे पैसे 830 रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर सर्व काही रक्कम मिळून 830 रुपये म्हणजे 3200 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम तुमच्या बँक खात्यात ही सरकारच्या माध्यमातून जमा केली जाईल. तुम्हाला 830 रुपयाचा लाभ योग्य प्रकारे मिळून जाईल. यामुळे चांगला दिलासा मिळू शकतो. आता पुढचे जिल्हे पाहूयात. त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता ज्या ठिकाणी वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणारे जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. पुढील क्रमांकाचा जिल्हा तुम्हाला सांगत आहे. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा जर पाहायला गेलं तर तो आहे गोंदिया. आता गोंदिया जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. या जिल्ह्यातून जर महिला राहत असतील तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण आता पुढचे जिल्ह्यांची नावे सांगत आहे. गोंदिया जिल्ह्याचा विचार जर केला तर या ठिकाणच्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता एप्रिलचा 10वा हप्ता हा वर्ग केला जाणार आहे. त्यासोबत मे महिन्याचा 11व्या हप्त्याची तयारी झालेली असून आता दोन्ही हप्त्याचे पैसे थेट महिलांच्या बँक खात्यात टप्प्याटप्प्याने वितरित सरकारच्या माध्यमातून केले जातील. यामुळे काळजी करू नका, चांगला दिलासा तुम्हाला मिळणार आहे. चांगली योग्य ती रक्कम तुमच्या थेट बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता वर्ग केले जाईल. त्यामुळे तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये, हे देखील लक्षात ठेवा. तर अशा प्रकारची अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळत चाललेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की लाडक्या बहिणीसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. लाडक्या बहिणीच्या भावांनी मोठा निर्णय घेतलेला असून आता हे पैसे येणार आहेत. तर गोंदिया जिल्ह्यात 830 रुपये देखील गॅस सिलेंडरच्या हप्त्याची रक्कम येऊन जाईल. त्यामुळे काळजी करायची नाही, चिंता करायची नाही, चांगली रक्कम मिळणार आहे. आता पुढचे जिल्हे कोणते आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे देखील वाटप केले जाणार आहे, त्या जिल्ह्यांची देखील नावे आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी मित्रांसाठी ज्या खुशखबर आहेत तशाच लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेल्या आहेत. आता पुढील चॅनलवर लवकरच व्हिडिओ येत आहे, त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत अजून यादी आपण सांगितलेल्या आहेत. तसेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवत चला, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला बातम्या पाहायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.